सोयाबीनच्या पिकावर रोग पडल्यामुळे या पिकाचं मोठं नुकसान झालंय, तरी नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी यवतमाळ जिल्ह्यातील महागाव तालुक्यातील शेतकऱ्यांनी केली आहे. यवतमाळ जिल्ह्यातील महागाव तालुक्यातील कान्हा या गावातील शेतकऱ्यांनी सोयाबीनच्या पिकावर येलो मोजक आणि इतर रोगामुळे झालेल्या नुकसानीबाबत शेतातील सोयाबीन पीक घेऊन तहसील कार्यालय महागाव येथे तहसीलदारांना निवेदन देत नुकसान भरपाईची मागणी केली आहे. यावेळी कान्हा गावातील अनेक शेतकरी यावेळी उपस्थित होते.
आज आपल्या महागाव तालुक्यातील पिंपळगाव कान्हा पिंपळगाव कान्हा येथील शेतकरी यांनी सोयाबीन पिकाचं अतोनात नुकसान झाल्याबद्दल माननीय तहसीलदार साहेबांना निवेदन दिलं व त्यांची व्यथा ते आज तहसीलदार साहेबांना सांगून, प्रशासनाला सांगून त्यांना शासनाने तातडीची मदत करण्याची भूमिका त्यांनी राबवली व त्यांना आर्थिक मदत ही अतिशय तात्काळ मिळण्यात यावी याबद्दल माननीय तहसीलदार साहेबांना निवेदन दिलं. त्या निवेदनाच्या माध्यमातून त्यांना ता तातडीची मदत मिळावी अशी त्यांची प्रशासनाला विनंती आहे. त्याबद्दल संबंधित शेतकरी आपल्या नुकसानीबाबतच्या गोष्टी सं सांगतील याबद्दल मी शेतकऱ्यांना प्रचारण करतो.
लेवलच्या वर दोन एकरच्या वरचं पाणी आमच्या शेतामध्ये आलेलं आहे आणि सगळं जे नुकसान झालेलं आहे आमचं यायच्या हलगर्जीपणामुळं नुकसान झालेलं आहे आमचं. आणि हे जे लोक आहेत शासनाचे जे लोअर जे कर्मचारी आहेत हे काय आहे आपलं संध्याकाळच्या वेळेस दारू पिऊन झोपत आहे आणि आमचे नुकसान करत आहे. या नुकसानीमुळं आम्ही आज फाशी घ्यायची वेळ आली आहे. आज दहा दिवसाच्या आत जर यानं क- आमचा निर्णय नाही घेतला तर आम्ही उप उपोषणाला बसू. आणि या शासनाला आम्ही एवढी विनंती करतो की आमचा दहा दिवसामध्ये जर तुम्ही आमचा निर्णय नाही लावला तर आम्ही उपोषणाला बसू. आणि एवढी आमची तहसीलदार साहेबाला सुद्धा विनंती आहे की आमचं निवेदन लवकरात लवकर लावावे आणि आमच्या दहा ते आठ ते दहा दिवसामध्ये आम्हाला शासनाकडून काही हे जे काय आहे हेक्टरी आर्थिक मदत म्हणून आम्हाला देण्यात यावं.
प्रतिनिधी Gajanan Surose, news today twenty four, Mahagaon, Yavatmal.